नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली असलेल्या भिंगार छावणी परिषदेच्या हद्दीत आजही रस्ते, वीज, पाणी, गटारी, शौचालय अशा नागरी सोयीसुविधांची वानवा असून येथील नागरिकांनी रात्रीच्या अंधारात आपल्या समस्यांचे गाऱ्हाणे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्यासमोर मांडले. आपण निवडून आल्यानंतर दिल्लीत जाऊन या समस्या सोडवू असं आश्वासन लंके यांनी यावेळी दिलंय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ उमेदवार निलेश लंके भिंगार शहरातील इंदिरा नगरमध्ये आले होते. त्याचवेळी परिसरात वीज पुरवठा खंडित होऊन सर्वत्र अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. वीज पुरवठा हा केवळ आजच खंडित झालेला नाही, तर दररोज हीच अवस्था असल्याचं येथील महिला आणि नागरिकांनी सांगितलंय. केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली असलेल्या छावणी परिषद हद्दीत आवश्यक त्या सोयीसुविधा भिंगारकरांना मिळतील. मी दिल्लीत गेल्यानंतर त्यासाठी पाठपुरावा करून नागरिकांना सुविधा देऊ असं आश्वासन यावेळी लंके यांनी दिलंय. यावेळी भगवान फुलसौंदर, बाळासाहेब बोराटे, अभिषेक कळमकर, योगीराज गाडे, सुनील त्रिपाठी आदी जण उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.